नमस्कार. आज अश्विन कृष्ण सप्तमी शके एकोणीसशे पस्तीस सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ब्राझीलमधील विज्ञान प्रदर्शनात ए के जोशी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांच्या प्रकल्पाला उत्कृष्ट प्रकल्पाचं पारितोषिक. निओसिमचे कर्मचारी व्यवस्थापनाच्या विरोधात साजरी करणार काळी दिवाळी. आणि दिवाळी पूर्वीच्या शनिवारची सुट्टी साधत ठाणेकरांची खरेदीसाठी एकच झुंबड. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. विद्याप्रसारक मंडळाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विज्ञान प्रकल्पाला ब्राझीलमधील विज्ञान प्रदर्शनात उत्कृष्ट प्रकल्पाचं पारितोषिक मिळालं आहे.
ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मोस्ट्राटेक या विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रदर्शनात ए के जोशी इंग्रजी माध्यम शाळेतील दोन मुलं सहभागी झाली होती. या मुलांनी सादर केलेल्या विज्ञान प्रकल्पाची उत्कृष्ट प्रकल्प म्हणून निवड झाली. अडतीस आंतरराष्ट्रीय प्रवेशिकेतून या प्रकल्पाची निवड झाली. या विद्यार्थ्यांचा ब्राझीलमध्ये प्रमाणपत्र देऊन खास गौरव करण्यात आला. यापूर्वीही या शाळेच्या मुलांनी चीनमधील विज्ञान प्रदर्शनात सलग सहा वर्ष पारितोषिक पटकावलं असल्याचं विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर यांनी सांगितलं.
निओसिम कंपनीतील कामगार कंपनी अचानक बंद करण्यात आल्याच्या विरोधात काळी दिवाळी साजरी करणार आहेत.
कंपनीचे कामगार ऐन दिवाळीत म्हणजे दोन, तीन आणि चार नोव्हेंबरला कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर उपोषण करणार आहेत. निओसिम कंपनीत सुमारे पाचशे कामगार असून यातील बहुतांश कामगार गेली वीस वर्ष कंत्राटी पद्धतीनं काम करत आहेत. त्यांना कोणत्याही किमान सुविधाही दिल्या जात नाहीत. या विरोधात कामगारांनी महानगर कामगार युनियनच्या झेंड्याखाली एकत्र येऊन दाद मागण्याचा प्रयत्न केला. मात्र कंपनी व्यवस्थापनानं यावर अचानक कंपनी बंद करून कामगारांना रस्त्यावरच आणलं. सध्या या विरोधात सर्व सनदशीर मार्गानं आंदोलनं करूनही काहीच उपयोग झाला नाही. कंपनी व्यवस्थापनच नव्हे तर जिल्हा प्रशासनही कामगारांकडे दुर्लक्ष करते. दुसरीकडे व्यवस्थापन कामगारांच्या घरी त्यांची थकीत देणी पाठवत आहे, पण कामगार मात्र ही देणी स्वीकारत नसल्याचं सांगितलं जातं. कंपनी व्यवस्थापनाच्या या बेकायदेशीर कृत्याविरोधात ऐन दिवाळीत तीन दिवस उपोषण केलं जाणार असल्याचं महानगर कामगार युनियनचे अध्यक्ष शरद खातू यांनी सांगितलं. त्याचबरोबर कंपनी व्यवस्थापनाच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी न्यायालयात दाद मागणार असल्याचंही खातू यांनी सांगितलं. ऐन दिवाळीत कामगारांना देशोधडीला लावणाऱ्या व्यवस्थापनाच्या विरोधातील या उपोषणात कामगारप्रेमी तसंच ठाण्यातील मान्यवरांनीही सहभागी होऊन कामगारांना पाठिंबा दर्शवावा असं आवाहन शरद खातू यांनी केलंय.
स्थानिक संस्था करासाठी दर तुमचा उद्दिष्ट आमचं अशा पद्धतीची सवलत व्यापाऱ्यांना देऊन देखील स्थानिक संस्था कराबाबत असहकार करणाऱ्या व्यापाऱ्यांवर पालिकेनं कारवाईचा बडगा उचललाय.
स्थानिक संस्था कर न भरणाऱ्या व्यापाऱ्यांवर धाडसत्र सुरू असून मखमली तलावाजवळील दो तीन दुकानांवर कारवाई करून या व्यापाऱ्यांना स्थानिक संस्था कर भरण्यास भाग पाडण्यात आलं. जकात रद्द केल्यानंतर महापालिका क्षेत्रामध्ये स्थानिक संस्था कर लागू झाला. या करापोटी पालिका प्रशासनानं सहाशे पस्तीस कोटींचं उद्दिष्ट ठेवलं होतं. मात्र सहा महिने उलटूनही व्यापाऱ्यांच्या असहकारामुळे उद्दिष्टाच्या पंचवीस टक्के रक्कम जमा होऊ शकली नाही. अखेर पालिका प्रशासनानं कारवाईचा बडगा उचलताच दोनशे तेहतीस कोटी रुपयांपर्यंत स्थानिक संस्था कराची वसुली झाली आहे. यामध्ये एकशे पासष्ट कोटींचा स्थानिक संस्था कर प्रवेश शुल्काद्वारे तीस कोटी तर स्टॅम्प ड्युटी करातून अडतीस कोटींची वसुली झाली आहे. आतापर्यंत तीस हजार व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था करासाठी नोंदणी केली आहे, तर काही व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था कराची अल्पशी रक्कम भरली आहे. पालिका प्रशासनानं धाडसत्र सुरू करत स्थानिक संस्था कराची वसुली सुरू केली आहे. अद्यापही बारा हजार व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था करासाठी आवश्यक नोंदणी अर्जही दाखल केलेला नाही. अशा व्यापाऱ्यांना स्थानिक संस्था कर विभागानं नोटिसा बजावल्या असून या नोटिसीची दखल घेतली न गेल्यास या व्यापाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे.
अपंगांच्या डब्यातून बेकायदा प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर रेल्वे पोलीस दलातर्फे कारवाई केली जाते.
जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीत साडेतीन हजार प्रवाशांवर कारवाई करून सात लाखांचा दंड वसूल करण्यात आला. अपंगांच्या डब्यातून बेकायदा प्रवास करू नये यासाठी जनजागृती अभियानही रेल्वे पोलिसांकडून राबवण्यात आलंय. रेल्वेमध्ये अपंगांसाठी एक डबा राखीव ठेवला जातो. हा डबा शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेल्या प्रवाशांसाठीच असतो. मात्र या डब्यातून गर्दी टाळण्यासाठी अनेकदा सुदृढ प्रवासी देखील प्रवास करतात. याबाबतच्या तक्रारी पोलिसांकडे आल्या होत्या. त्यानुसार रेल्वे पोलिसांनी ही कारवाई केली. जनजागृती अभियानांतर्गत अपंगांसाठी असलेल्या राखीव डब्यातून प्रवास करू नये अशी विनंती एका पत्राद्वारे प्रवाशांना केली जात होती. या जनजागृती अभियानांतर्गत विकलांग प्रवाशांनाही वारंवार साखळी न खेचण्याचं आवाहन करण्यात आलं. साखळी खेचल्यामुळं इतर प्रवाशांची गैरसोय होते म्हणून साखळी खेचू नये असं सांगण्यात आलं. विकलांगांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक रेल्वे स्थानकावर स्वतंत्र कक्ष स्थापन केला जाणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली.
वाहन चालवण्याच्या परवान्यासाठी आता केवळ एमबीबीएस डॉक्टरचंच प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार आहे. मोटर वाहन कायद्याखाली वाहन चालवण्याची शिकाऊ किंवा पक्का परवाना मिळवण्यासाठी लागणारं वैद्यकीय प्रमाणपत्र देण्याचे अधिकार केवळ एमबीबीएस पदवी धारण करणाऱ्या डॉक्टरांनाच शासनानं दिले आहेत. यापूर्वी वाहन चालकाच्या परवान्यासाठी होमिओपॅथी तसंच इतर प्रकारच्या विविध शाखातील पदवी किंवा पदवीधारक वैद्यकीय व्यावसायिकांचं प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जात होतं, पण आता हे अधिकार रद्द करण्यात आले आहेत. केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम क्रमांक पाच नुसार यापुढे केवळ एमबीबीएस पदवी धारण करणाऱ्या वैद्यकीय व्यावसायिकांनाच दिलेलं वैद्यकीय प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार आहे. मिठाईतून विषबाधा होऊ नये यासाठी अन्न आणि औषध प्रशासनानं ग्राहकांना काही सूचना केल्या आहेत.
मिठाईसाठी वापरण्यात येणारा मावा सुरक्षित ठिकाणी साठवावा. मिठाईसाठी वापरण्यात येणारा मावा स्वच्छ भांड्यात ठेवून त्याचा वापर होईपर्यंत तो डीप फ्रीझरमध्ये साठवून ठेवावा. माव्याची खरेदी करताना खरेदीबाबतची तपशीलवार माहिती ठेवावी. मिठाई उघड्यावर तयार करू नये, तसंच मिठाई तयार झाल्यावर ती स्वच्छ जागेत बंदिस्त कपाटामध्ये ठेवावी, जेणेकरून त्यावर माशा, झुरळं, धूळ बसणार नाही. मिठाई उत्पादन करणाऱ्या आणि हाताळणाऱ्या कामगारांना संसर्ग टाळण्यासाठी हँडग्लोव्ज पुरवावेत. मिठाई तयार करण्यासाठी शिळा मावा वापरू नये आणि तीन दिवसापेक्षा जास्त कालावधीची मिठाई विक्रीसाठी ठेवू नये, अशा काही सूचना हॉटेल व्यावसायिक, मिठाई उत्पादक, विक्रेते आणि खरेदीदारांना अन्न आणि औषध प्रशासनानं केल्या आहेत.
दिवाळी आता अगदी तोंडावर आली असून दिवाळीसाठी खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये ग्राहकांची सध्या एकच झुंबड उडाल्याचं दिसतंय.
दिवाळी हा दिव्यांचा सण असून सर्वत्रच आनंदाचं, चैतन्याचं वातावरण दिसू लागलंय. ठाण्याच्या बाजारात सध्या सगळीकडे दिवाळीसाठी आकाशकंदील, रांगोळ्या, पणत्या, फटाके आणि खास करून कपड्यांची दुकानं सजली आहेत आणि ग्राहकही या वस्तू खरेदी करण्यासाठी गर्दी करत असल्याचं दिसतंय. ठाण्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवर तर दुपारपासूनच गर्दी होत असल्यामुळे वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय. निरनिराळ्या आकाराचे लहान मोठे आकाशकंदील सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत, तर सुबक सुंदर पणत्या आणि नानाविध प्रकारचे रांगोळीचे रंग ग्राहकांना आकर्षित करतायत. सध्या फटाके उडवण्याचा कल कमी दिसत असला तरी बाजारात असलेले विविध प्रकारचे फटाके घेण्यासाठीही गर्दी होतीये. या सगळ्यांबरोबर दिवाळीत महत्त्व असतं ते फराळाला. दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य कितीही महाग झालं तरी स्त्रिया आवर्जून दिवाळीत सर्व प्रकारचा फराळ करतातच. सध्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर कामासाठी बाहेर पडत असल्यानं तयार फराळाला जास्त मागणी आहे. एखाद दुसरा पदार्थ घरी करून बाकी फराळ मात्र बाहेरून आणण्याकडेच महिला वर्गाचा कल दिसून येतो.
यामुळे तयार फराळालाही मोठी मागणी असून अशा दुकानांमध्ये महिलांची गर्दी होत असल्याचं दिसतंय. आज दिवाळीपूर्वीचा शनिवार असल्यानं ठाणेकरांची दिवाळीच्या खरेदीसाठी झुंबड उडाली होती. सर्वसाधारणपणे दुकानं नऊ वाजता बंद व्हायला लागतात, मात्र सध्या दिवाळीचं वातावरण असल्यामुळं रात्री उशिरापर्यंत दुकानं सुरू राहत असल्याचं दिसत आहे. ठाणेकर शनिवार आणि त्यातही चौथा शनिवार असल्यामुळं मिळालेल्या सुट्टीचा फायदा उठवत खरेदीसाठी बाहेर पडल्यामुळं अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीचा अनुभव येत होता. वाहतूक पोलीस वाहतूक नियोजनासाठी असूनही वाहन चालकांच्या बेशिस्तीमुळे अनेक ठिकाणी या वाहतूक कोंडीत भरच पडत होती.